भारत आणि पाकिस्तानची मॅच म्हटलं की अगदी लहान मुलं सुद्धा टीव्ही समोरून हलत नाहीत. पण आता पंधरा फेब्रुवारीला क्रिकेट चाहत्यांच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता आहे, कारण पाकिस्तान भारताविरुद्ध खेळायला आता घाबरलंय. पण ही भीती पाकिस्तानला इतकी महागात पडणार आहे की त्यांचं संपूर्ण क्रिकेटच आता रसातळाला जाण्याची वेळ आली आहे. तर विषय असा आहे की पाकिस्तानने भारताविरुद्ध सामना खेळायला साफ नकार दिला. पाकिस्तान सरकारने याला राजकीय कारण म्हटलं असलं तरी खरं तर भारताविरुद्ध पराभव झाला तर देशात होणारी जी नाचक्की ती त्यांना टाळायची, पण पाकिस्तानचा हा हट्ट त्यांना खूप महागात पडणार आहे. जर ते पंधरा फेब्रुवारीला मैदानात उतरले नाहीत तर I C C त्यांना अशा पाच शिक्षा देणार आहे ज्याची त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल. पाकिस्तानला थेट संपूर्ण वर्ल्ड कपमधून हाकलून दिलं जाईल. दुसरं म्हणजे त्यांच्या बोर्डाला मिळणारा तीनशे पन्नास कोटींचा वार्षिक फंड हा बंद होईल. तिसरं म्हणजे ब्रॉडकास्टरचं दोनशे कोटींचं नुकसान पाकिस्तानकडून वसूल केलं जाईल. आणि चौथं म्हणजे त्यांच्या पी एस एलमध्ये विदेशी खेळाडूंना बंदी येणार आहे आणि टीम इंडियाला न खेळताच विजयाचे दोन गुण दिले जातील. थोडक्यात काय तर स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यात पाकिस्तानचा हात कोणीच धरू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान खरोखरच टीम इंडियाला घाबरलंय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि tod Marathila फॉलो करायला विसरू नका.